तर हॅलो गाईज, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग आहे केळंबा देवीला चालल्या दर्शनाला. पहिला घरच्या देवांचं दर्शन घेऊ, नंतर तिकडे निघू. तुम्हाला आस्ते दाखवतो, तुम्ही बनत आपल्या ब्लॉगवर. तर नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब करून घ्यावा. चला भेटूया. कधीपासून तयारी करता, अजून तयारी होत नाही याची. कर लवकर तयारी, चल. सगळे थांबलेत आपल्या. ए चल. आता माऊला जाऊ, गावदेवीचं दर्शन घेऊ आणि तिथनं लगेच खरशिला निघू. तर तुम्ही आपल्या ब्लॉग बनत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर नवीन ड्रायव्हर बघा चालवतोय, बरोबर चाललो नाही. पारशी खड्डे बिड्ड्यान जाता आता पारशी नाही तर. ओके ओके, चल चला, बनता तुम्ही ब्लॉग बघतो. डग्गू डग्गू
चालू कर.
डग्गू डग्गू
बाबोळतं
जय जय कर.
हार.
थोडं बघतो डग्गू लाजतोय. आता आम्ही कर्नालामध्ये पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता कर्नाला किल्ला तुम्ही. व्ह्यू बघा कसं कडक आहे. पाऊस पाऊस नाही, ऊन पण नाही, एकदम सुकी सावली. आणि आपले धन्नो ब्लॅक पॅन्थर घेऊन.
तर गाईज, नवीन ड्रायव्हर बसवलाय पायल स्वतः बघा त्याच बघा. नीट चालव फक्त. चला जाऊ दे गाडी आपली. काय बोलते Paras Gharat काय स्वतः बोला. नीट गाडी चालवा फक्त, दुसरा काय नाही. जाऊ दे चला. ठीक आहे, नको नको फास्ट बीस नको, आपला आहे तो स्पीड ठेवू फक्त. जाऊ दे मस्त. जास्त करायला घेत आपली करल ठेव मध्ये नको उसळ कोणाला घालूशील. <laughs> ओके ओके चला. तर काही भेटूया तुम्हाला डायरेक्ट आता खरोशीला. तुम्हाला एंट्रीला दाखवतो खरोशी जाऊन निघ- पोहोचू द्यावा. चला भेटूया. एंट्री झालेली आहे खरोशीमध्ये. बॅनर करतो गोस्वामी एंट्री ऑफ खरोशी.
गाईज, खूप कंटाळा आलेला आहे बसून बसून. मावशीची वाट बघत राहिलो मी. मावशीकडे आलो.
मात्र आम्ही खरोशी गावात पोचलो. फुलां गर्दी आहे बघा. बघू शकता तुम्ही, फुल जत्रा भरलेली आहे खरोशी गावात. दाखवा एकदा. कमान. तर आज कामाजवळ पोचलेलो आहे. फुल गर्दी.
गाडी आहे तिथं.
कुठं? प्लीज फुल गर्दी आहे, जर वरती लय असं म्हणून पोहोचलोच नाही. फुल घामाघूम आताच झालं. काय बोलता पायल, गर्दी असेल ना उगी?
काय माहिती आज वरती जाऊन समजेल, वरती गेल्यावर समजेल काय कर.
ओके ओके, दमशील तू लवकर चल. ए बघा गर्दी काहीच नाहीये. आठवी माले, आठव्या माल्याच्या आळणी आल्यावर अर्धी आली तरी पण लाईन आहे. वाचलीस, दमली लाग.
तुझं देऊळ.
तुला पावते मिळविना, तुला दांड्या येईना, तुला पावते मिळविना, साई बाबा मी शिर्डीला पाणी झालं नरीलाची होती बराबा आई मी येते गवरशाला येईन ग Navratri आई तुझ्या उत्सवाला येईन दरवर्षाला ग आई मी नवरात्रीला. आली मी आई तुझ्या भेटीला, आनंद झालाय मनाला. आई मी येते दरवर्षाला आई तुझ्या भेटीला. करुशी गावची केलं बाई आई पावते नवसायला. करुशी गावची केलं बाई माझी पावते नवसायला. माऊली तुका सुखाचा हाय सहारा. माऊली तुका सुखाचा हाय सहारा.
गर्दी लागले बघा मित्रांनो. गाईज गाईज आम्ही आता निघलेलो आहो. खूप टाइम झाला, गर्दी बघा इथं आली, ट्रॉफिक इथंच लागलेली आहे. तर आता खरेदी बिरेदी केली आम्ही, ती काय व्हिडिओ बनवली नाही. तर आता एक तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग बनत राहा. नवीन असा चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला घरी भेटूया.
काही आताच केक घेतलेला आहे आणि पाणी आलाय बघ असा जोरात. तर काय तरी घरी सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तुम्ही बघत राहा आपला व्लॉग. अजून इन नाही आला. वाजल्यात रात्रीचे आठ आणि धुवाधार पाऊस बघू शकता. नऊ. तर भेटूया घरी, तुम्ही ब्लॉग बनत राहा फक्त. तर चला. काय बुवा, आता वाट लावून सोडली पावसाने. वाजलं बघ किती, नऊ. आठ वाजेशी थांबला, एक तास झाला, अजून पाऊस का जायत नाही. काय वाटायला लावला पावसाने. काय यार, सर्व भिजली. स्टेटस बघून दिवस चालले.
First me
बघा, आजच्या डेटला आम्ही भेटलेलो फर्स्ट टाइम, पाच वर्ष आले आम्हाला.
higher happy anniversary.
मी येतो.
हो.
तर चला घरी भेटूया. गाईस, तुम्ही पाहू शकता बाहेर भिजलेली आहे. शेवटी एक तास झाला तरी का पाऊस थांबत नव्हता, तर आम्ही निघलो भिजत.
थंडी वाजता.
तर चायनीजला आल्यावर
चांगलं थोडं थांब थांबलो नाही.
भिजाची मजाच वेगळी कशी.
थंडी वाजतो जाम काय.
थंडी वाजते का? ठीक आहे, चल घरी जाऊन चेंज होऊ.
आत्ताच आम्ही कपडे चेंज केलं, पूर्ण भिजलो होतो. तर आता सेलिब्रेशन करूया. रेडी?
Okay, ready. तर चला. काय बघू शकता, तर आजची डेट आहे दहा दहा चोवीस आणि आम्ही भेटलेलो दहा दहाला एकोणीसला भेटलेलो. त्याचं सेलिब्रेशन आहे. आज पाच वर्ष झालेले आहे पूर्ण. तर रेडी, celebration ready?
हो.
ओके, चला तर केक कट करून घेतो आणि तुम्ही बनत राहा. चला.